नमस्कार, मी प्राध्यापक टी एम. वाघमोडे, जत. बामसेफ या देशव्यापी संघटनेचे एकदिवसीय कार्यकर्ता शिबिर रविवार दिनांक 2/2/2025 रोजी के. एम. हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज जत येथे आयोजित केले आहे. या शिबिराची सुरुवात सकाळी 10:30 वाजता महामानवांच्या प्रतिमाचे पूजन करून होईल. हे शिबिर 5 वाजेपर्यंत चालेल. या शिबिरासाठी प्रशिक्षक म्हणून माननीय प्राध्यापक प्रभाकर निसर्गंध सर, कोल्हापूर हे राहतील. हे शिबिर अतिशय उपयुक्त आहे. या शिबिरामध्ये देशातील ज्वलंत प्रश्नावर चर्चा, विचारविनिमय होणार आहे. तरी बहुजनातील बुद्धिजीवी वर्गाने या शिबिरास हजर राहून याचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती.